नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. तुमचा रोजचा साबणच तुमच्या त्वचेचे आरोग्य बिघडवतं का? तर आजच साबण योग्य निवडा. जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. आपल्या चेहऱ्याला काळपटपणा येतो, फोड येतात, वांग येतो, त्वचा रुक्ष होते, तरीसुद्धा क्रीम बदलली जाते परंतु साबण बदलत नाही. परंतु केमिकलयुक्त साबण यानेच त्वचेचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर साबणामध्ये कोणते केमिकल्स वापरले जातात? तर सल्फेट, फ्रॅग्रन्स आणि प्रिझर्वेटिव्ह या तीन गोष्टी वापरल्यामुळे चेहरा त्वचेची स्निग्धपणा हा कमी होतो. त्वचा मुळातच रक्त आणि पित्त यांच्या साहचर्याने बनते. जेवढं रक्त शुद्ध तेवढे त्वचेचं आरोग्य चांगलं असतं आणि त्यासोबतच पित्तसुद्धा चांगलं असेल तर त्वचेचं आरोग्य टिकतं. परंतु या केमिकलमुळे त्वचेवरील स्निग्धपणा हा कमी होतो, त्वचा रुक्ष होते. आणि म्हणूनच आजच आयुर्वेदिक साबण निवडा ज्यामध्ये हळद आणि मध यांचा संयोग आहे. आणि म्हणूनच आम्ही हा हळद मधापासून बनवलेला साबण केलेला आहे, ज्यामध्ये हळद ही चेहऱ्याला टवटवीतपणा, गोरेपणा आणते, चेहऱ्याचे डाग नाहीसे करते आणि मध हे स्निग्धपणा आणतं. हे पूर्णपणे आयुर्वेदिक नॅचरल हर्बल आहे, शुद्ध आहे, त्यामध्ये कोणतेही केमिकल नाही आहे आणि हँडमेड म्हणजे आम्ही स्वतः बनवतो. म्हणून आजच योग्य साबण निवडा, कारण साबण हा फक्त चेहरा स्वच्छ धुण्यासाठी किंवा साफसफाईसाठी नाही, तर तो एक आरोग्यसुद्धा आहे. आणि म्हणून योग्य साबण योग्य त्वचा निर्माण होण्याची मदत. धन्यवाद.